तर राम राम मंडळी, तर आपला एक न्यू ब्लॉग सुरू होत आहे आणि आपला आज अं, म, सात आठ मिनिटाचा व्हिडिओ तो आज पडणार म्हणजे पडणारच आहे मित्रांनो, कारण आपल्या मोबाईलमध्ये चार्जिंग कमी आहे. म्हणलं चार्जिंग कमी, त्याच्यापेक्षा आपण एखादा व्हिडिओ टाकून दिला तर तो चांगला राहील म्हणलं मित्रांनो. तर त्यामुळे मग आपण नाही का चार्जिंग पण नाही आणि एम बी खूप जास्त आहे, त्याच्यामुळे मग आपल्याजवळ जास्त व्हिडिओ टाकून दिला तेवढंच म्हणलं व्हिडिओ आपल्या यूट्यूबला जाऊन जसं व्हायरल होईन आणि तुम्ही जसं कमेंट करशाल म्हणलं मित्रांनो, तर मग जसं व्हिडिओ पाहशाल तेवढा जेणेकरून मला सपोर्ट होईल. आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. तर चला मित्रांनो, तर तुम्हाला काहीतरी दाखवतोय आपले म, समोरचं ते आपल्या अं, काय चालू आहे बघा, आपले रान पाईपचं चालू आहे मित्रांनो. अं, तर किती कवाचे चालू आहे, कमीत कमी अर्धा तास झाला असेल आणि मस्त चालू आहे मित्रांनो. यो दसरा दसरा तुम्ही तर पाहिलं असेल दसरा राजे या बघा कसं मारा जास्त त्याचा मूड ऑफ होईल या बघा, जसं त्याच्या आवड गमती होईल त्याच्यामुळं. तर मित्रांनो आपले आंबे आणि आपलं झाड आपण आता मस्त निवांत कार साधून बसेल एकदम मित्रांनो, अं, गाडीमध्ये बसेल आणि आपलं आता काय काय हे गावात गेलो होतो मित्रांनो. आपला ते पंखा तुम्हाला म्हणलं पुढच्या भागात दाखवण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो, पुढच्या भागात दाखवायचा प्रयत्न नाही होऊ शकत, कारण कसं आहे आपला पंखा सुधारलाच नाही अजून, त्यामुळे आपण दाखवलाच नाही. तर अं, तर काय आता तर मित्रांनो अं, काय नाही मित्रांनो, ते खटखट वाजून म्हणलं म्हणलं काय वाजून राहिलं म्हणून त्याच्या मागे फिरून पाहतो मित्रांनो. तर मित्रांनो आपल्याला आज अं, काय म्हणायचं होतं मित्रांनो, चालेल मित्रांनो, जेव्हा मी अं, असं काहीतरी घेऊन टाकल तेव्हा मी तुम्हाला असा ब्लॉग बनवून टाकाल एक. तर मित्रांनो तो आपला एक असा पुढे चालून एक असा ब्लॉग येणार आहे मित्रांनो. तर पहा तुम्ही असं एकदम जकडी आणि तुम्ही तो मला माहिती आहे तुम्ही तो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहसाल, हे नाही पाहणार तुम्ही हा व्हिडिओ, तुम्ही कोणतेच माझे एवढे कोणतेच व्हिडिओ नाही पाहणार, तसं एक व्हिडिओ तुम्ही पाहणार आहे मित्रांनो एकदम शेवटपर्यंत. तर पहा मित्रांनो आता अं, तर चला, तर आता किती मिनटं झाला तो, दोन मिनिट अं, अं, तीन सेकंद झाला आहे मित्रांनो. आणि आता मी सध्या काही इकडे तिकडे मी दा जाणार नाही, आता साधून बसले बसले एक तुमच्या संग गप्पा मारून एक व्हिडिओ एडिट करतो म्हणलं मित्रांनो. तर मग हे बघा अं, आजूबाजूचा नजारा, हे दसरा राजे इकडे बसले पाहू शकतात. हे बघा आपलं घर आहे, दाखव त्याला, याच्यामध्ये दाखव त्याला आपण याला शिवाय देऊ
अरे अरे पोरा कुठला आहे? अरे अभय हो. ते काय दाखवू राहिला तू बीएड मध्ये का रे?
दिसणार नाही त्यांना. आपला कॅमेरा तुला माहिती आहे ना किती भंगार आहे.
नाही तसं नाही, ते बंद कर एक मिनिट व्हिडिओ.
तर मित्रांनो जसं पाच मिनिटं बंद करतो. तर मित्रांनो तर आपला अजून डबल ब्लॉग चालू झाला. आणि हे बघा मित्रांनो, आज मित्रांनो असं गप्पा मारून आणि सात आठ मिनिटाचा व्हिडिओ आपण अपलोड करण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. आज व्हिडिओ काही एडिट करणार नाही काय नाही.
तू ना मना प्यार.
एम बी खपा खपा वाया जवळ
माझा हॉटस्पॉट घ्या ना तू.
दे ना खरंच.
हा नाही नाही, तिकडून पाणी टाकून बी काय फायदा नाही तिकडे डोंगराला, येणारच नाही ते.
ठीक आहे, पाणी टाकू आता. येणार वेळ येणार ना ते काही काढीतच नाही.
ते आताच वळवलं त्यांच्या कोम तरी आले असते, मग पाणी काय झालं, पाणी भरलं असलं लगेच.
आता एक होत आली
हे झाले आता,
काय करी झाले नाही.
आता बस झालं आता त्यांना ना. हो
आबा कोणी कोणी पाहिलं आलं स्टेटस.
पुढच्या टायमाला त्याला काय करा माहिती आहे का, वरून खालून पाणी भरा आता, कारण ते बी उरल त्याला
हां हां
वल्ल होईल ते.
काय ना त्याला
हा पोचट बिचट आहे वल्ल होऊन
ते वाळल्यावर राहते
वाळल्यावर काय म्हणा मग
शिदे कुठे रे?
घोड्यात काय अडचण नाही.
घरी असेल
चल
कुठं त्याच्याकडे नको रे,
त्याकडे काय आहे, त्याला फोन करतो ना.
कांदे कुठं जाईल तो
काय नाही जायचं. कधी पाहिलं तुम्ही, कधी पाहिलं तुम्ही,
कुठं कुठं जायला रे?
सकाळीच
कधी पाहिलं तुम्ही त्याला?
सकाळीच पाहिलं ना.
कांदे प्यालताना खारोड्या थापितात म्हणतो, कुरड्या करीत होता घरी.
थोडा कसं ते मग लेट, मग त्याची लेट आत मागे म्हणून जोडून देईल त्याला त्याच्या ना.
हा कोण नेलं होतं? हा का,
मग
कधी पाहिलं होतं तुम्ही त्याला?
काच मोकळी झाली इकडे
त्या दिवशी निघेल
एवढं होती रे.
उचली नाही तो.
हां
पाच मिनिट नऊ सेकंद झाला.
कुठं आहे? काय करू राहिला?
ये पटकन इकडं
ये रे इकडं. हा
इड.
ये वावरात. हा चल
नको रे,
चल नाही लगेच.
लय लांब आहे तिकडे.
लांब नाही,
मंदिराकडे तो डायरेक्ट मंदिराकडे.
मंदिराकडे आपण जाणार आहे. चला.
मंदिराकडे मग तो हो
हा काय काय करू राहिली ती?
कांदे दादाची
कोणाची?
तिथे काय कांदे
हा ना
तो तो
तरी कडचे ना रे.
कांदे बिंदे काही नसतं तो करीत बसेल तो.
हा हा
बसेल तिकडे तो.
चल चला मस्त नाही सोबत चल लगेच जाऊ आपण.
मला गाव जायचंय आता,
हा जाऊ गावात जाऊ.
कवा दळण न्यायचं आहे ना,
मला जायचं ना. दोन दोन सहावी झाले आता एवढं लवकर जाऊन दादा.
मला चार्जर बदलायचं आहे ना.
एवढं कोणी जायचं.
हा, चल मग.
एवढं लेख नाही, कमीत कमी पाच सहा साडेसहा वाजता जमन.
हो एवढं बी नाही.
इकडे बाय, एवढा पळून काय राहिला तू? थांब तू.
लय हसू राहिला.
ठीक है.
ऐसा होने नहीं देंगे, इसलिए मैं तुम्हारा व्हिडिओ काढ रहे हैं. तर मित्रांनो, आपण बॅक कॅमेरा कसं दिसतो मित्रांनो, एवढं सांगा मित्रांनो आपल्याला.
चन्ना भी कोई सताए ना रब्बा. याला याला सांगा तुम्ही समजून.
कमेंट मध्ये सांगा त्याला तसं याच्याविषयी काय असं सांगा कमेंट मध्ये.
माझा विषय काहीच नाही, तो कॅमेरा तिकडे चालला. <laughs>
हा, तर मित्रांनो, सहा म्हणजे सात सात मिनिटं झालाय.
ये हमार स्टँड है, ये हमार स्टँड है, मैं इसे सेल्फी लेती.
जाईन रे तुटून रे. तर मित्रांनो, आता व्हिडिओ सध्या कट करण्यात येत आहे मित्रांनो. आता मग भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला मित्रांनो.
चला मित्रांनो, ये हमार फेवरेट डंडा है.